नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील एकूण सहा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानाची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. या नुकसान भरपाईसाठी राज्यातील एकूण सहा जिल्हे पात्र ठरलेले आहेत आणि या सहा जिल्ह्यातील नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ शेतकरी या नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. मित्रांनो, या सहा जिल्ह्याला नुकसान भरपाई मंजूर करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा GR सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो GR या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्की कोणकोणत्या सहा जिल्ह्यांना ही नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती या जी आरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. या लिस्टमध्ये तुमचा जिल्हा आहे का? जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या जिल्ह्याला एकूण किती निधी वितरित केला जाणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील एकूण किती शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत याच्या संदर्भातली सुद्धा स्पष्ट माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. आणि हीच संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या सहा जिल्ह्यांना ही नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे, कधी वाटप केली जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरचा शासन निर्णय सुद्धा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा, ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार, याचाच अर्थ एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निश्चित केलेल्या दरानुसार ही मदत शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, ही मदत वितरित करण्यासाठी एकूण रुपये नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार इतका निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा निधी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी वितरित केला जाणार आहे याची सुद्धा लिस्ट खाली देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, कोणकोणते जिल्हे या निधीसाठी पात्र ठरलेले आहेत, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. या ठिकाणी ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतपिकांच्या नुकसानीकरिता वितरित करायच्या निधीचा तपशील संपूर्ण तुमच्यासमोर देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा पहा कोणकोणते जिल्हे पात्र ठरलेले आहेत. विभागीय कृषी आयुक्त कोकण यांच्या माध्यमातून दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक प्रस्ताव देण्यात आलेला होता आणि त्या प्रस्तावानुसार कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेलं होतं. रायगड जिल्ह्यामध्ये एकशे सत्तेचाळीस शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस शेतकरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास असे मिळून एकूण कोकण विभागातील या तीन जिल्ह्यातील पाचशे एकेचाळीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, विभागीय कृषी आयुक्त नागपूर यांच्या माध्यमातून दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव देण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावानुसार नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जी नुकसान भरपाई झालेली होती त्या नुकसान भरपाईसाठी एकूण सहा हजार एकशे बहात्तर शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तसेच मित्रांनो, विभागीय कृषी आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता आणि या प्रस्तावानुसार बीड, लातूर आणि परभणी या तीन जिल्ह्यात नुकसान झालेलं होतं. ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील नुकसानीसाठी बीड आणि लातूर जिल्हा पात्र आहे. यासाठी बीड जिल्ह्यातील एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकरी पात्र आहेत आणि लातूर जिल्ह्यातील तीनशे सव्वीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या नुकसानासाठी पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, एकूण या सात जिल्ह्यासाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार एवढा निधी या जी आरच्या माध्यमातून राज्य शासनाने वितरित केलेला आहे. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला जो निधी आहे तो विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती आलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर केला जाणार आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.